म्हणजे बसला तर नवऱ्यालाच बसेल असं. नमस्कार, या बॉम्बे सँडविच सोबत तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. आजचा vlog आहे आपला, आजचा व्हिडिओ. आम्ही सगळे मित्रमंडळी हिटॉन पार्कला चाललोय. तर अचानक ठरलेला प्लॅन आहे हा ॲज युजल. आणि आता तिकडे प्रयाण केलंय. तर आमचे मंडळी सध्या इतकेच आहे सोबत, अमित, रुचिता आणि स्नेहल. तर आम्ही इतके सध्या सोबत आहे सगळे. पुढे अजून काही मंडळी जॉईन होणार आहे. आम्ही इथपर्यंत गाडीने आलो, तिथे गाडी पार्क केली यांच्या इथे, आणि अजून जी गँग आहे ते आणि आम्ही असे मिळून आम्ही आता ट्रामने जाणार आहोत हिटन पार्कला. एक दीड तासाचा प्रवास आहे. वाजले आहेत आता एक, पोचत पोचत साधारण अडीच तीन होतील आम्हाला. पण अचानक ठरलेला प्लॅन आहे ॲज युजल, त्यामुळे मजा असणार आहे, धमाल असणार आहे. आमच्यासोबत राहा.
नाही, ते पब्लिक हे स्टुडंट एरिया नाही आहे. पण जर फ्रायडे नाईट किंवा सॅटर्डे नाईट आलं तर एकदम गजबजलेलं असतं ह्या सिग्नल पासून पुढे, त्या दुकानापासून.
अमित आणि रुचिताच्या घरी म्हणजे डिड्सबरीला आम्ही आमची गाडी पार्क केलेली. तिथून बर्टन रोडच्या ट्राम स्टेशनवरनं आम्ही पुढची ट्राम पकडणार होतो. पण हा जो परिसर होता एकंदरीत कॅफेज, रेस्टॉरंट, पब्स खूप सारे होते. आता आम्ही ट्राम स्टेशनला पोहोचलोय. मेट्रोलिंक म्हणजे इथनं ट्राम धावतात, तर हे ट्रामचं स्टेशन, इथनं आम्ही ट्राम पकडणार आणि मग आमची गँग आम्हाला इथे जॉईन होणार आहे, जे ऑलरेडी एका ट्रामने इथे पोहोचतायत.
आपण बर्टन रोडला आहे, म्हणजे झोन थ्रीला आहे.
पटकन आम्ही ट्रामचे तिकीट्स काढले.
हॅलो, हां.
हां ठीक आहे मग.
बरं आहे, तुला ट्रेन चेंज नाही करावी लागत. That is good. ते बघ, हेच आहे, तिथेच आहे ते बघ. हो.
एक डान्स आहे, आम्ही फॅमिली तिकीट काढलंय.
काय रे, कुठे इकडे?
तुम्ही का फॅमिली काढला?
अरे कसं की इकडे?
अरे आलो, असंच आलो.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. ही आमची गँग जी ऑलरेडी ट्राममध्ये होती. ए हा कोण आहे?
तिकडे फिरतो तू.
कोण आहे हा?
नवीन नवीन.
हा अरे, ही तर आपलीच जागा आहे सगळी.
मग त्यांना बाकीच्यांना त्रास नाही का कधी?
अरे पुष्कर काकाने आपल्याला फोन केला ना की आपण लगेच हाय म्हणायचं, स्माईल बिल द्यायची, मग युट्यूबवर येशील.
त्याने त्याने मारलं मला. मला नको. हा काय आता मला सांग.
काय येणार आहे?
Big tram.
Big trap.
Big tram येणार आहे का?
खूप साऱ्या.
ओ हा आलं का?
नाही नाही आलं. वेळ.
हा
एक पुष्कर काकाला, एक तुला.
ओ इतक्या ट्राम्स आहे इथे. तुला आवडतात का? हा
ट्रेन्स पण उभे राहू शकतो.
तो भूषणला पाय लावतो.
हो लावू दे रे बाबा. आम्हाला एका ठिकाणी उतरून ट्राम बदलावी लागणार होती. आता आम्ही तिथे उतरलोय आणि इथून पुढची ट्राम पकडणार. अरे बाकी मंडळी तिकडनं आले का? हे मी काय फोटोसाठी नाही आलो, व्हिडिओ काढतोय मी.
असे पार्क्स पण असतील ना तिथे बार्बेक्यू अलाउड असतील.
आपल्या दोघांपैकी
ट्राममध्ये फक्त आमचाच आवाज होता.
आपल्या तर मी शर्ट ओपन नाही, ह्याच्यातला चेक कुठे गेला? आधी बघितलं चेक गायब चेक. आता कळे ना की चेक नक्की पडलाय कुठे, कुठे पडलेला असू शकतो.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत हिटन पार्कला. म्हणजे अजून ट्राम स्टेशनवरच आहोत, पण हिटन पार्कच्या ट्राम स्टेशनला आम्ही पोहोचलो, जिथून अगदी दोन मिनिटावर हिटन पार्क होती. ए चला, ए चलच नाही नंतर हे कर.
ते तर त्या कॉस्मोला पण इंडियन चांगलं
पण दुसरा कुठले म्हणा तो खूप ऑप्शन होतो मला.
हा, इन इनफॅक्ट
उचलायचे नाही आता तू.
करू का, सोडू का तुला?
फायनली आमचं आगमन झालेलं आहे हिटन पार्कमध्ये. वसंत ऋतू सुरू असल्याने गार्डनमध्ये पूर्ण फुलांची चादर पसरलेली होती.
त्याला
आता विराजच चाललाय एका सशाला पकडायला.
पळून जाईल तो.
हे चावणार तो, चावणार, चावतो तो. सगळ्या.
ससा बघ ससा. अरे हळू घा.
वसंत ऋतू सुरू झालाय, उन्हाळ्याची चाहूल आहे, वातावरण हळूहळू चांगलं होतंय. त्यामुळे गार्डन्समध्ये शनिवार रविवार किंवा लॉंग विकेंड जर असला तर असा काही ॲक्टिव्हिटीजचा सेटअप केला जातो आणि तो सेटअप अशा जागी केला जातो म्हणजे एंट्री केल्या केल्या मुलांना दिसलं पाहिजे आणि मुलांनी तडक हट्ट केला पाहिजे आपल्याकडे.
Hello hello, ready to roll. Harika, काय हसू येतंय मी? काहीच घाबरायचं नाहीये.
मुलांचं आणि त्याच्यासोबत अजून लहान मुलांचं खेळून झाल्यावर आम्ही थोडं तळ्याच्या बाजूला गेलो काही लोक, आणि काही लोक तिकडे जाऊन जेवणाचा सेटअप लावताय आमचा पूर्ण, कारण आम्ही वनभोजन करायचं ठरवलं होतं. तळं अतिशय देखणं होतं. काही अशा पेडल बोट्स पण होत्या आतमध्ये, पण आजूबाजूला बदकं, राजहंस इतके सुंदर दिसत होते. मस्त माहोल होता. फायनली फिरून फिरून थोडी चांगली जागा शोधण्यात आली होती जिथे मस्त वनभोजनाचा आनंद घेतला जाणार होता. तयारी सुरू आहे बघा. आणि हे आमचं आगमन नंतर झालं.
तुला मी याच्यात बंद करतो आता. तुला याच्यात आता बंद करतो.
पंढरपूर. अच्छा, मी आलं पंढरपूर. शौकीन आहे. मम्मी, मला माहिती होतं तू वाढणार.
इकडे वनभोजनाची तयारी सुरू होती आणि तिकडे भूषण काकाचा त्याच्या बंड्याला त्रास देणं सुरू होतं.
या जेवायला.
जेवा जेवा. कप द्या. ए रश्मी, आधी आधी कप कप दे ना आधी. हा थांब रे बाबा, मी येतोय चहाला अजून.
असं बरं नाही वाटत ना? Cheers करायला.
ए विराजच हे बघ, चिअर्स करायला ये, चिअर्स करायला.
हा, तिन्ही घे. हा, पिवळा घे.
चाय चाय चाय.
सांग मला, सांग.
स्पेशल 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 चाय, स्पेशल चाय, station station.
Bombay sandwich सोबत केचप, पराठा, पुलाव, मुगाची उसळ, फरसाण, दही आणि सगळ्यात पुण्याचं काम म्हणजे चहा. असा मस्त वनभोजनाचा आमचा बेत होता.
सगळे चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे.
या मिल्टन मध्ये काय आहे?
चहा.
हे पाणी हवंय.
कोणाला पाणी हवंय?
विराज.
प्रसाद प्रसाद प्रसाद.
थांब थांब दे.
ठीक आहे, हा घे चमचा. अरे म्हणजे प्रत्येकाने आणलाय ना आपापला. तसं नाही ग, म्हणजे
इथे फरसाणची पिशवी
कसं आहे, लोणच्याला लागणार, सगळं लागणार म्हणून.
फरसाण कुठे गेलं? रणसिंग, फरसाण दे की राव.
सॉरी.
ही बघ.
बायको दाबून बसते ते.
अरे मी शोधते कुठे फरसाण.
बायकोने ठरवलंय द्यायचंच नाहीये फरसाण कोणाला, मलाही द्या.
दही, मीठ, पाणी सगळं आहे.
हे अति झालं बरं काय जरा. ताक बीक कसले चोचले अरे यार ते.
हे काय ते बघ, मीठ आणलंय. तुझ्यासाठीच रे, तू एवढा युट्यूब वर फेमस आहेस. हा किती तुझी सेवा आम्ही करतो, ताक वगैरे देतो तुला.
अगं नाही, त्याला भात लागून गेला. गेला गेला गेला.
हे मला वाढ. काजू येतो का बघ, मी तर खाल्लाच नाही का.
तुझा व्हिडिओ पण नाही आला ना?
मसाला टाकतो.
दही.
दही देणार, दही देणार.
मसाला, अं, बिर्याणीचा
वाढवावं लागेल.
संपला का पराठा? अरे का भूमी, बघू बघू तुझी ताटली. हा.
तू केलेलं ना?
साखर आणली का नाही ना?
मीठ आणलं.
सांडवणार आहे.
सॉरी मी विसरले हा साखर.
सर सॉरी हा सर, सॉरी, माफ कर दो. ते पण तिकडे कॉफी वगैरे विकतात तिकडे.
असं घेऊन
हा, ती तरी आणायला पाहिजे होतं यार आपण.
मी मीठ
दही साखर खाल्ली.
माझ्या
मीठ मला वाटलं, मला मीठ आवडतं, दही मीठ, म्हणून मी माझी सोय केली.
एवढं आवडतं ना, भयंकर आवडतं.
म्हणून खात नाही का?
मी खातो.
आता-
आता विराज दोघं पण आम्ही दणकून. पण साखर नाही ना आपल्याकडे?
इतक्या सगळ्या पदार्थांचा आस्वाद घेतल्यानंतर इथे खेळ चालू झाला होता, ते म्हणजे मधलं माकड. म्हणजे बसला तर नवऱ्यालाच बसेल असं.
एक मासा, एक मासा
अगं ट्रायल आहे गं, ट्रायल. एक मासा.
दोन मासे पाण्यात गेले, पाण्यात गेले, छपाक छपाक. तीन मासे, तीन मासे, तीन मासे.
तीन मासे.
ए देणार स्नेह.
वनभोजन झाल्यानंतर, खेळून झाल्यानंतर आम्ही जिथे होतो तिथला सगळा कचरा उचलला, सगळी साफसफाई व्यवस्थित केली, कचरा कचरा पेटीत टाकला, ज्याने त्याने आपापली जबाबदारी पूर्णपणे पार पाडली आणि मग आम्ही निघालो आमच्या पुढच्या फेरीसाठी. त्याच्यानंतर आम्ही सगळे निघालो ते म्हणजे इथलं हिटन पार्कचं जे आकर्षण होतं की ट्री टॉप ॲडव्हेंचर, झाडावर जाऊन जाळ्या वगैरे लावल्या होत्या आणि वर तुम्ही मस्ती करू शकता असं होतं, तिथे निघालो होतो.
परफेक्ट आहे.
ते परफेक्ट आहे ना ऑलरेडी.
तुम्ही करू शकत
करू शकत नाही ना. हां, काही शाही बिलाची गरज नाही. मॅडम जावा, आधार करा, कन्फर्म झाला भाई.
हे इथे असं खूप सुरू असतं, म्हणजे गाढवांना, डुकरांना, या छोट्या घोड्यांना खाऊ घाला, सगळं कुटुंब एकत्र येतं आणि यांना खाऊ घालतं, अशा खूप प्रकार इथे सुरू असतात. अरे याची कोणी कटिंग करा रे, डोळ्यावर केस येतात सगळे बिचाऱ्याच्या.
काय चालू आहे मिनल? कैसे हुआ काय ग लेक?
आता आम्ही त्या ट्री टॉप ॲडव्हेंचरच्या इथे पोहोचलोय, पण आम्हाला निघायलाच उशीर झाला होता. म्हणजे मी व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच सांगितलं की आम्हाला एक वाजला होता, त्यामुळे सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत करत आम्हाला उशीर झाला आणि हे ट्री टॉप ॲडव्हेंचर तोवर बंद झालं होतं, म्हणजे एंट्री घेणं बंद केलं होतं त्यांनी.
पार्क आहे आणि ऐक ना, नंतर बोल तिकडे. तिकडे पार्क आहे आणि
ट्रीटॉप ॲडव्हेंचर बंद असल्यामुळे आम्ही आमचा मोर्चा वळवला ते पुढच्या एका सेक्शनला, जिथे झू होता. म्हणजे थोडेफार प्राणी तिथे होते. विशेष आकर्षण म्हणजे आपला भारतीय मोर होता. पण आम्हाला तिथेही पोचायला उशीरच झाला आणि ते देखील बंद झालं.
इथे खूप मजा आली असती, पण मला फक्त माहित नव्हतं किती वेळ आहे. म्हणून मी म्हटलं तुम्ही जा आधी.
हो लाईफ में सबको नहीं मिलेगा ना.
चला आता परत ते झुल्यांकडेच चला, तेवढा
टाइम बघितला
कसला? हा, ते बंद झालं.
प्राणी नाही ते ट्री.
कोणाला यायचंय?
एकमेकांना.
नवरे नाही ना.
तुम्ही आधी हसून घ्या, आधी हसून घ्या.
हा, आधी हसून घ्या काय ते.
आधी हसून घ्या.
हम्म.
नाही नाही, बरोबर नाही.
मुद्दाम करतायत, मुद्दाम करताय. ए, नाही यार, जा तिकडे.
माझा ऑलरेडी खांदा दुखतोय. आता पाय- अगं नाही, तसं नाही, त्याच्यासाठी नाही.
आम्ही इतक्या वेळ तिथे थांबलो म्हणून बिचारा या मोरालाच आमची दया आली आणि त्याने स्वतःहून आम्हाला दर्शन दिलं. तेवढं आमचं त्या दिवसाचं एक विशेष आकर्षण होतं.
दोन्ही टाकतो.
आजीबाई, इकडे या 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 आजीबाई. चल रे भोपळ्या, ये इकडे ये माझ्या.
Kobe hates bananas. Kobe hates bananas. Kobe hates bananas. Kobe hates bananas.
Kobe hates bananas. Kobe hates bananas.
म्हणून दाखव, म्हणून दाखव. Kobe hates bananas.
Kobe hates bananas. This happened when I put a banana in front of him in my hand and he ran away. So we said, Kobe hates bananas. Kobe hates bananas. Kobe hates bananas.
खूप अंधार आहे, मला एकाचाही चेहरा दिसत नाही.
अगं चष्मा काढ.
दिसतंय का?
हो.
खूप अंधार आला तिला.
सहा.
सहा वाजले.
आलोय आता, बाय. गार्डन मधल्या काही ऍक्टिव्हिटीज जरी बंद झाल्या असल्या तरी हिटन पार्क तसं खूप मोठं होतं, त्यामुळे आमचं फिरणं सुरूच होतं.
हरिका बाबाकडे बघ बेटा, बाबाकडे.
जी मुलं लहानपणी शांत असतात ती मुलं पुढे जाऊन जाम हे होतात.
मगाशी मी जसं म्हटलं की वसंत ऋतू सुरू आहे, त्यामुळे झाडांना इतका मस्त बहार आला होता. सगळे फिरून फिरून थकतील, पण मुलं कधी थकतात का? म्हणून त्यांचा पुढचा मोर्चा बघा कुठे वळला होता.
ओ म्हण्या करू, थांब, झोका द्यायचा आहे.
तुझ्या इथून ए दिशा, ए दिशा, पाय पुढे घे. दिशा, दिशा. बापरे, काका आलाय का वर? मला पण पाहिजे.
आला का रुचिता चांगला फोटो?
खरंच आलाय.
Kobe hates bananas. Every tiger. Kobe hates bananas.
ताई, हाय विराजस, मजा येते ना?
इथे बघा, इथे बघा, इथे बघा.
अजिबात
सांगितलं तरी नाही सांगत मग.
हम्म.
ऐकायलाच ऐकायलाच जात नाही ना.
हा.
कसा आहे बेटा अबीर तू?
काय घेतलंस?
Um, संडे घेतलाय.
इकडे जाऊन बस खा जा, पुष्कर काकाच्या बाजूला जा.
मी माझं ते ब्राऊन वाला खाल्लं.
चांगला आहे फ्लेक.
हो.
काय घेतलंय भूषण?
मी घेतलाय अल्मंड फ्लेक्स.
हम्म.
कुठला?
No.
Chocolate.
Thank you so much. हे घे इकडे.
एकच घेतला?
आपल्याकडे.
अगं हा संपवणार नाही.
हे आम्हालाच खायला लागणार.
तू पण तू नाही घेतला?
अतिशय बॅड बॉईज सारखं वागल्यामुळे तुला
घेतला?
म्हणजे तो
मला काहीच नाही मिळालं.
आता तू फक्त घरी चल.
हा नाही, मग तसं मिळालं ना, मला वाटलं.
विराजस, आता फक्त तू घरी चल.
माझा फोटो घ्यायला चांगलं आहे, पुन्हा ठीक आहे.
Video video.
हरिकाचं खूपच टेम्पटिंग आहे ना?
हो, हरिकाने आल्या आल्या मला एक मार्शमेलो भरवला.
बापरे, मला नाही दिला.
हे घे.
थांबा.
आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर आम्ही घरी जायचा निर्णय घेतला, कारण ऑलरेडी साडेसात पावणे आठ झाले होते. Nexus best. आम्ही सगळे आता परत जाण्यासाठी ट्राम स्टेशनवर पोहोचलोय.
चला रिकामी रिकामी.
चला चला चला.
थांब बेटा, थांब बेटा, कर.
हे हे कॅप्चर करू शकतो.
आता आशिषचा आशिषचा एक एक्सपिरियन्स होता. ती मुलं होती छोटी छोटी म्हणजे कॉलेजवाली गेली तर.
दिवसभराची दंगामस्ती करून सगळ्यांना आता प्रचंड भुका लागल्या होत्या आणि आमचा असाच विषय चालू होता की मँचेस्टर सिटी सेंटरमध्ये प्रायमार्कच्या समोर छान नूडल्स मिळतात, त्यामुळे सगळे ते नूडल्स खायला एकदम टेम्प्ट झाले होते. त्याच्यासाठी ही धडपड की पटपट पटपट जायचं होतं, नूडल्स खायचं होतं, ते बंद व्हायच्या आत. पण आम्ही तिथे पोहोचेपर्यंत ते बंद झालं होतं. हे की नाही खूप वाईट. काय झालं रुचिता?
खूप भूक लागली.
अमित?
आम्हाला काहीच नाही
जोरात भूक लागली.
Do you know our names? Tell us, guess it in the comments and write it down. Bye, sweetheart darling.
नमस्कार मंडळी, तर अशा पद्धतीने आमचा हिटॉन पार्कचा आजचा दिवस संपलेला आहे. अनपेक्षितरित्या ठरलेला प्लॅन होता, पण धमाल आली आहे. तुम्ही या सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आम्ही किती धमाल केली आहे. आता आम्ही सगळे इतके सोबत होतो, तर आमचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे,
Like, share,
like, share and subscribe. Bye.
Bye.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.